महाराष्ट्रातील महायुती सरकार आपल्या योजना या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. यामागील महायुती सरकारचा तसेच देवेंद्र फडणवीस यांचा उद्देश म्हणजे एकही नागरिक सरकारी योजनेपासून वंचित राहता कामा नये. यासाठी महाराष्ट्रभर अनेक जिल्ह्यांमध्ये तसेच गावांमध्ये लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. जळगावच्या रावेरनंतर आता वरणगावमध्ये देखील लाभार्थी सन्मान यात्रा या विशेष मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. लाभार्थी सन्मान यात्रेला जत्रेचे स्वरूप देण्यात आलेले आहे. यामध्ये नागरिक हे योजनेची माहिती घेताना दिसत आहे. सोबतच मनोरंजन म्हणून अनेक खेळ खेळतानाही दिसत आहे. याशिवाय अनेक महत्त्वाची सरकारी योजनेची नोंदणी देखील केली जात आहे. या मेळाव्याला जत्रेचे स्वरूप आले असून याचे प्रमुख आकर्षण म्हणजे मॅजिक शो, विविध प्रकारचे खेळ, मेहंदी कला, चहावर चर्चा ठिकाणी खेळले जात आहे. या जत्रेतील आणखीन एक विशेष बाब म्हणजे मोठ्या LED स्क्रीनवरून थेट सरकारी योजनेची माहिती देण्यात येत आहे. विविध योजनेचा आढावा, पात्रता, लाभ आणि नोंदणी प्रक्रिया याबद्दल देखील माहिती LED स्क्रीनवर दाखवली जात आहे. यामुळे शहरी तसेच ग्रामीण भागातील नागरिकांना सहजपणे योजनेची माहिती मिळत आहे.
आलेली आहे. ही महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रांगणावर इथे त्यांचा सेटअप इथे उभा राहिलेला आहे. या यात्रेमध्ये आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून ज्या ज्या योजना या जनतेसाठी इथे सुरू करण्यात आल्या, त्या योजनेची संपूर्णता माहिती इथे देण्यात येणार आहे. योजनेचा लाभ कसा घ्यावा अशा प्रकारची इत्यंभूत माहिती जी आहे ते इथे लाभार्थ्यांना इथे देणार आहे आणि ज्यांना नवीन योजना घ्यायची आहे त्यांनासुद्धा कशा कशा योजना करता येईल यासाठीचा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. अनेक प्रकारचे खेळ इथे त्या माध्यमातून आयोजित केलेले आहे आणि विविध प्रकारचे मग शेतकरी वीज माफीचा निर्णय असेल, लाडका भाऊ योजना असेल, महिलांना अर्धा तिकीट असेल, त्यानंतर लाडकी बहीण योजना जी आहे ती 1500 रुपये जे महिलांना मिळतात त्या योजना असतील, त्यानंतर सिलेंडरची योजना असेल, पीक विमा असेल, वीज बिल माफीचा निर्णय असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या सरकारच्या माध्यमातून या योजनेचा स्टॉल जो आहे तो इथे आज वरणगावकरांच्या सेवेसाठी इथे ही यात्रा आलेली आहे. मी वरणगावकरांना विनंती करणार आहे की यात्रेमध्ये आपण संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंतचा कार्यक्रम हा महात्मा गांधी विद्यालय येथे आज रविवार इथे आतापासून सुरुवात होऊन संध्याकाळच्या 7 वाजता समारोप त्या माध्यमातून होणार आहे. त्याकरता सर्व नागरिकांना विनंती आहे वरणगावकरांना की या लाभार्थी सन्मान यात्रेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं.